नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. थंडीचे दिवस जवळ आले की शेतकऱ्यांसमोर पिकांची काळजी वाढते.
हो, खरंय. मुळं नीट वाळत नाहीत, अन्नद्रव्य शोषली जात नाहीत.
बरोबर. पानं पिवळी पडायला लागतात, कधीकधी रोग पण येतात.
अगदी.
तर या सगळ्यावर एक उपाय म्हणून एका बायोकिटबद्दल काही माहिती समोर आली आहे. त्यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. उद्देश हा आहे की हे किट नक्की म्हणजे कसं काम करतं आणि शेतकऱ्यांना त्याचा नेमका कसा फायदा होतो हे आपण सोप्या उदाहरणांमधून समजून घेऊया.
अगदी योग्य. या बायोकिटमध्ये तुम्ही म्हणालात तसं मुख्यत्वे तीन जैविक घटक आहेत, जे एकत्र येऊन पिकांना मदत करतात.
कोणते आहेत ते तीन घटक?
एक आहे Rizamica म्हणजे Rizamica, दुसरं Bio Sanjivani आणि तिसरे आहेत NPK जीवाणू म्हणजे NPK bacteria.
बरं, सुरुवात करूया रायझोमिकापासून. हे नाव थोडं वेगळं वाटतंय. काय आहे हे नक्की?
Rizamica म्हणजे मायकोरायझा प्रकारातली एक उपयुक्त बुरशी आहे, जसं की ग्लोमस प्रजातीची.
अच्छा.
ही पाण्यात सहज विरघळणाऱ्या पावडर स्वरूपात येते.
अच्छा, आणि ती काम कशी करते? थंडीत कशी मदत करते?
तिचं मुख्य काम बरं का, पिकांच्या मुळांभोवती अत्यंत बारीक धाग्यांचे एक जाळं तयार करणं आहे.
जाळं? म्हणजे मुळांना काहीतरी बांधून ठेवते की काय?
नाही नाही, बांधून नाही ठेवत. उलट या जाळ्यामुळे काय होतं की मुळांचं पाणी आणि अन्नद्रव्य शोषण्याचं जे क्षेत्रफळ आहे ना, ते प्रचंड वाढतं. म्हणजे जवळजवळ 10 ते 100 पटींनी.
काय म्हणता, 100 पट? म्हणजे मुळांची ताकद खूपच वाढणार की.
अगदी. आणि थंडीतला महत्वाचा मुद्दा म्हणजे काय होतं की थंडीमुळे जमिनीतले फॉस्फरस, झिंक, लोह हे महत्वाचे घटक अडकून पडतात. ते पिकाला उपलब्ध नसतात.
हो, ते ऐकलंय.
तर हे रायझोमिकाचं जाळं काय करतं, हे अडकलेले घटक शोषून थेट मुळांपर्यंत पोचवतं. त्यामुळे मुळं थंडीत सुद्धा कार्यक्षम राहतात.
अच्छा, म्हणजे जे आपण पाहतो की गव्हाची पानं थंडीत पिवळी पडतात, ते या झिंक आणि फॉस्फरसच्या कमतरतेमुळे.
बरोबर पकडलत, अगदीच हेच.
आणि मग Rizamica वापरलं तर हे घटक पिकाला मिळतात आणि गहू हिरवागार राहतो.
हो, हेच त्याचं उत्तम उदाहरण आहे. वापरणं पण तसं सोपं आहे. साधारणपणे 100 ग्रॅम Rizamica प्रति एकर 200 लिटर पाण्यात मिसळून जमिनीतून देता येतं.
बरं, आणि कोणकोणत्या पिकांसाठी हे चालतं?
द्राक्ष, कापूस, भाजीपाला, कडधान्य अशा अनेक पिकांसाठी हे उपयुक्त ठरतं.
हे झालं मुळांच्या ताकदीचं. पण तुम्ही म्हणालात तसं थंडी आणि ओलसरपणामुळे रोगांचा पण धोका असतो. त्यासाठी या किटमध्ये Bio Sanjivani आहे, बरोबर?
हो, बरोबर, Bio Sanjivani.
हे काय करतं?
बायोसंजीवनीमध्ये मुख्यत्वे ट्रायकोडर्मा विरिडी आणि स्युडोमोनास फ्लोरोसेन्स नावाचे उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत.
अच्छा.
हे काय करतात तर जमिनीतल्या हानिकारक बुरशी आणि जीवाणूंना नष्ट करतात. म्हणजे एक प्रकारे पिकांचे नैसर्गिक संरक्षकच आहेत हे.
म्हणजे जी मुळकूज होते किंवा रोपांची मर होते, जमिनीलगत रोप सडून कोलमडतं.
हो हो, मूळकूज, खोडकूज, रोपांची मर, डॅम्पिंग ऑफ यासारख्या मुगांवर नियंत्रण ठेवायला मदत करतात.
थंडी आणि ओलाव्यात हे रोग जास्त त्रास देतात.
याचं काही उदाहरण, कसं वापरायचं?
उदाहरणार्थ कांद्याची रोपं घ्या. त्यांना मर रोगाचा धोका असतो थंडीत ओलसर जमिनीत.
हो, खूप नुकसान होतं त्याने.
तर लागवडीपूर्वी जर रोपांची मुळं या बायोसंजीविनीच्या द्रावणात बुडवून लावली, म्हणजे साधारण 500 ग्रॅम ट्रायकोडर्मा आणि 500 ग्रॅम सुडोमोनास 20-25 लिटर पाण्यात मिसळून, तर ती रोपं बऱ्यापैकी सुरक्षित राहतात.
म्हणजे सुरुवातीलाच एक प्रकारे संरक्षण मिळतं त्यांना.
अगदी, एक संरक्षक कवच मिळतं. याशिवाय बीज प्रक्रिया किंवा थेट जमिनीतही देता येतं. बटाटा, टोमॅटो, मिरची, ऊस या पिकांमध्ये पण याचा चांगला उपयोग होतो.
छान, म्हणजे मुळांना आधार मिळाला, रोगांपासून संरक्षण मिळालं. आता राहिला प्रश्न पोषणाचा. त्यासाठी तिसरा घटक आहे NPK जीवाणू.
हो, NPK जीवाणू.
हे नावावरून कळतंय की नत्र, स्फुरद, पालाशी संबंधित आहे. पण हे नक्की काय करतात?
अगदी बरोबर. हे जीवाणू पिकांना नत्र N, स्फुरद P आणि पालाश K हे तिन्ही मुख्य अन्नघटक मिळवून देण्यासाठी मदत करतात.
कसे? म्हणजे प्रत्येक प्रकार वेगळं काम करतो का?
हो, नत्र देणारे जीवाणू काय करतात, हवेतला नायट्रोजन शोषून झाडाला देतात. त्यामुळे पानं हिरवीगार राहतात. स्फुरद विरघळवणारे जीवाणू जमिनीत जो फॉस्फरस अडकलेला असतो तो पिकाला उपलब्ध करून देतात. त्याने मुळं आणि पानांची वाढ चांगली होते.
आणि पालाश?
पालाश देणारे जीवाणू पोटॅश उपलब्ध करतात आणि पोटॅशमुळे काय होतं, पिकांना थंडीसारखा जो वातावरणीय ताण असतो तो सहन करायची क्षमता मिळते.
अच्छा, म्हणजे समजा हरभऱ्याचं पीक आहे, थंडीत वाढ थांबल्यासारखी वाटते कधीकधी.
हो.
तर हे NPK जीवाणू वापरले तर त्याला हे तिन्ही घटक मिळून वाढ चांगली राहते, शेंडा चांगला चालतो, फुलं चांगली लागतात.
अगदी बरोबर. हरभऱ्यासारख्या पिकात जी मरगळ येते थंडीमुळे ती कमी होते, झाडं हिरवीगार राहतात, शेंड्याकडून वाढ सुरू राहते.
म्हणजे हे तिन्ही घटक Rizamica, Bio Sanjivani आणि NPK जीवाणू एकटं काम करण्याऐवजी असं वाटतंय की एक टीम म्हणून काम करतात.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. हे एक सिस्टम म्हणूनच काम करतं.
मुळांची क्षमता वाढवणं, रोगांपासून बचाव करणं आणि पोषण पुरवणं या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय होतो मग शेवटी?
एकत्रित परिणाम म्हणजे एकतर पिकांची वाढ थंडीमुळे खुंटत नाही, पानं टवटवीत हिरवीगार राहतात, शेंड्याची वाढ जोमानं होते. दुसरं म्हणजे जमिनीतल्या हानिकारक जीवाणू आणि बुरशींचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे झाडांची नैसर्गिक रोग प्रतिकारशक्ती सुधारते.
आणि उत्पादनावर काय परिणाम होतो?
आणि अर्थातच शेतकऱ्यासाठी जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे उत्पादनात चांगली वाढ दिसून येते. म्हणजे किमान 10-15% वाढ तरी अपेक्षित असते.
हा महत्त्वाचा फायदा आहे.
हो, आणि अजून एक फायदा म्हणजे रासायनिक खतांवरचा जो खर्च आहे तो सुद्धा काही प्रमाणात कमी व्हायला मदत होते.
तर आजच्या आपल्या चर्चेचा सार असा काढता येईल की हे बायो किट विशेषतः गहू, कांदा, हरभरा, बटाटा यांसारख्या पिकांना थंडीच्या काळात ज्या विशिष्ट समस्या येतात, म्हणजे मुळांचं काम मंदावणं, रोगांचा प्रादुर्भाव वाढणं, पोषक तत्व न मिळणं, या सगळ्यावर एकाच वेळी मात करण्यासाठी मदत करू शकतं.
हो. अगदी बरोबर.
आणि या निमित्ताने एक पुढचा विचार मनात येतो.
काय?
तो म्हणजे केवळ तात्पुरती उत्पादन वाढ तर आहेच, पण अशा जैविक उपायांचा वापर जर मोठ्या प्रमाणावर वाढला तर आपल्या जमिनीच्या दीर्घकालीन आरोग्यावर काय परिणाम होईल?
महत्वाचा मुद्दा आहे.
आणि बदलत्या हवामानात शेतीचा पर्यावरणावरचा भार कमी करण्याच्या दृष्टीने याचे काय फायदे असू शकतील, यावर नक्कीच विचार करायला हवा.